सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. आज युनिफॉर्म वेगळा आहे माझा, त्याच्यामुळे बघायला तुम्हाला वेगळं वाटेल. बघा कसं असतं, काही लोकांना स्वप्न पडत असतात, स्वप्नामध्ये ते अनेक ठिकाणी जात असतात. काही लोकांना भूतपिशाचाचं स्वप्न पडतं, काही लोकांना सर्पाचं स्वप्न पडतं, म्हणजे नाग दिसणे, हे विचित्र अनेक काही गोष्टी असतात. काही लोकांना मृत आत्मे दिसतात, म्हणजे मेलेली माणसं दिसतात, म्हणजे जे तुम्ही ओळखतही नाही अशी लोकं दिसतात. काही वासनेने भरलेली स्वप्न दिसतात. म्हणजे जे काही स्वप्न आहेत, तुम्ही झोपेमध्ये अनेक ठिकाणी भ्रमण करून येता, ते तुम्हाला समजत नाही नक्की हे कशामुळं घडतं आणि हे का घडतं, याच्या मागचं कारण काय. माणूस हैराण होतोय. हे या गोष्टी अशा स्वप्नात दिसायला लागल्या ना, तर कधी प्राण्याचं स्वप्न पडतं, कधी वाघाचं स्वप्न पडेल, वाघ आला अचानक अंगावर, त्यांनी माझ्यावर झडप घातली, म्हणजे असे काही स्वप्न. कधी स्वप्न स्वप्नामध्ये नाग मागे धावतोय, वेगवेगळे प्राणी, म्हणजे जे तुम तुमच्या बुद्धीमध्ये नाही आहे, जे तुमच्या मनात नाही आहे, तरी अशा घटना तुमच्या जीवनामध्ये घडत असतात. मग माणूस विचार करतो, अरे हे तर मी कधी पाहिलं नाही, हे कसं काय असे अचानकच स्वप्नामध्ये यायला लागलं. मग विचारांमध्ये पडतो माणूस. काय लोक तर घाबरट पण असतात. अचानकच झोपल्यावरती कधी कधी बघा असं घर अंगावर पडल्यासारखं होतं. एक वैज्ञानिक दृष्टिकोनाने पाहूया आपण आता जरा, थोडा अध्यात्म पण त्याच्यात मिक्स करूया. घर असं अंगावर पडल्यासारखं होतं. कधी कधी असं अचानक वाटतं आपलं स्वतःचंच ॲक्सिडेंट झालंय, गाडी आली आणि उडून गेली मला, अशी पण स्वप्न पडतात. कधी कधी असं होतं घरामध्ये स्वप्नातच इतकी जोरात भांडणं होतात, तुम्ही विचार पण करू शकत नाही.
बाबा तुम्ही घरामध्ये एकमेकांवर हात उचलतायत, एकमेकांना अभद्र भाषेमध्ये बोलतायत, असे पण स्वप्न विचित्र विचित्र पडतात. स्वप्नामध्ये पण अशी संशयखोर वृत्ती निर्माण होते. बाबा मला अशी स्वप्नात असं दिसलं वगैरे वगैरे, या घरातला सदस्य अमुक, त्याच्यावर माझा संशय निर्माण झाला. मग ती पत्नी असू, भाऊ असू, बाप असू, आई असू या इतर कोणी असू. मग या गोष्टी का कशामुळे होतात, याच्या मागचं कारण काय? कधी कधी स्वप्नामध्ये असं तुम्हाला दिसलं जातं की बाबा तुमच्या घरामध्ये आत अचानकच कोणाची तरी आई मृत दाखवली जाते, म्हणजे त्याची आई वारली आहे ती अशी स्वप्नात दिसते. बाबा घरामध्ये एक सदस्य मेला आहे, म्हणजे बाप आई जिवंत असताना पण अशी स्वप्न पडतात, बाबा त्याची आई मेली आहे, त्याचा बाप मेला आहे आणि तो रडतोय, अशी पण स्वप्न पडली जातात. माणूस हैराण होतो, त्याला समजत नाही याच्या मागचं कारण काय. हे विचित्र विचित्र अशी माणसाला स्वप्न पडतात तर माणूस त्याच्यात गुरफडून जातो, त्याला समजत नाही नक्की काय करायचं ते. कधी असं अचानकच स्वप्न पडतं तर मी जंगलामध्ये आहे, जंगलामध्ये घोर जंगल आहे आणि काळोखी रात्र आहे आणि त्याच्यात मी हरवलं आहे, मला समजत नाही आहे मी काय करावं. आणि अचानकच जाग येते तर तुम्हाला त्यावेळी असं जाणवतं, अरे मी तर इथं झोपलेलं आहे, मला जाग आली, हे खरं होतं का खोटं होतं असं पण आपल्याला जाणवायला लागतं. काय काय स्वप्न अशी पडतात तुम्ही विचार करू शकत नाही. असं वाटतं घरातला कोण सदस्य मेलाय, त्याची आरती आपण का त्याला खांद्यावर घेतोय आणि त्याला तुम्ही स्मशानभूमीत घेऊन चाललायत, असं स्वप्नात तुम्हाला खरोखर वाटायला लागतं ते. आणि त्या स्वप्नात असंही वाटतं बाबा हे खोटं असावं, पण समजत नाही, त्यावेळेस तुम्हाला वाटतं खरं आहे. आणि अचानक ज्यावेळेस जाग जाग येते तुम्हाला त्यावेळेस माणूस घामाघूम होतो आणि त्याला वाटतं अरे हे तर स्वप्न होतं, बरं झालं माझ्या घरातले सगळे सदस्य सुखरूप आहेत, आणि त्याच्यात त्याला आनंद वाटतो आणि त्या मानसिक टेन्शनच्या बाहेर जातो तो. म्हणजे असे काही स्वप्न पडतात. कधी कधी असं होतं आपल्या घरात चोरी झाली, आणि चोर आले, सगळेजण झोपलेत आणि अचानकच दरोडा पडला घरावरती, तो चोरी करून गेला, कोणावरती काय प्राणघातकी हल्ला करून गेला. पण ते स्वप्नात असतं बरं का, खरोखर नसतं. माणूस त्याच्यात पण घाबरून उठतो, अरे असं का झालं, आणि बघतोय तर अरे काय नाही, सगळं जागेवरती आहे. पण ते स्वप्न पण आपल्याला खोटं वाटायला लागतं. सांगायला गेलं तर भरपूर प्रकार आहेत कसे कसे स्वप्न पडतात, याचा मी अभ्यास केला पहिला, मग ते तुमच्या संगती बोलायला आलोय मी. हे अशा प्रकारचे विचित्र चित्र असे स्वप्न पडतात ना, तुम्ही विचार पण करू शकत ना, माणूस घाबरून जातो. कधी कधी तो स्वतःचाच मृत्यू पाहतो माणूस, इतकी बेकार अवस्था होते. अशा पण अवस्था घडतात. कधी कधी असे स्वप्न पडतात, तो डोंगरावरनं खाली पडला आणि खाली पडताना अर्ध्यावट आला, अचानकच जागा होतो आणि त्याला वाटणार मी तर डोंगरावरनं नाही, मी जाग्यावरच झोपलेलो आहे. असे पण स्वप्न पडतात. म्हणजे सांगायला गेलं तर हे विचित्र स्वप्न पडतात ना, हे कसले खेळ असतील, काय असेल हे समजत नाहीये. अनेक लोक या स्वप्नांना खूप त्रस्त झालेले आहेत, काही कारण नसताना. काही लोकांना तर एवढे विचित्र स्वप्न पडतात, काहीही स्वप्न पडतात, काहीही स्वप्न पडतात. तो आला आमच्या घरात आला, भांडून गेला, मी पण भांडलो, त्यांनी माझी कॉलर पकडली, मी त्याची कॉलर पकडली, हे अशी पण स्वप्न पडतात. याचा अभ्यास केला बरं का मी जरा थोडासा गोड, कारण माझ्याकडे अशी लोकं बरेच येतात. आणि मग त्याच्यामध्ये पाहतोय तर कोण नाही, मी एकटाच आहे, झोपेमध्येच आहे मी, काहीच नाही. म्हणजे इतकी बेकार अवस्था होते. समजा एखादा माणूस झोपलाय, त्याला झोपेमध्ये असं वाटतं अचानक माझ्या अंगावरती काहीतरी दगड पडतोय, अशी पण स्वप्न पडतात. तो घाबरून उठतो, अरे असं काय झालं, कशामुळं घडतंय, का घडतं, या अशा पण काही घटना असतात. याच्या मागचं कारण काय मी तुम्हाला सांगतो बघा. एक वैज्ञानिक दृष्टिकोनाने पाहायला गेलं तर सांगतो मी तुम्हाला, अध्यात्म आणि विज्ञान दोघांची सांगड आपण एकत्र करूया. वैज्ञानिक दृष्टिकोनाने पाहायला गेलं त्याला मनाचे खेळ असं म्हटलं गेलेलं आहे. काय म्हणलं गेलेलं आहे? जे मनी दि बसे ते स्वप्नी दिसे. ते थोडक्यात जे मनात बसतं ते स्वप्नात दिसतं. समजा एखाद्या माणसावर, आता मी बोललो बा त्याची माझी भांडणं झाली स्वप्नात, एकमेकांच्या कॉलर पकडले, एकमेकांना मारलं आम्ही, जर समजा तुमची एकमेकांवर खार आहे, खरोखर तुमची दुश्मनी आहे, तुमच्या डोक्यात ते शिस्त आहे, तुमच्या मनात तेच आहे आणि ते अचानकच बोलतात ना, मग ते स्वप्नामध्ये येतं. खरोखर तर हिंमत नाही एकमेकांची जायचं समोर, पण ते स्वप्नात येताना एकमेकांना मारायचा प्रयत्न करतात. हा मनाचा खेळ झाला. काय झाला? विचार केल्यामुळे असं स्वप्न पडलं. याच्या मागचं कारण याला अध्यात्म मार्गातलं म्हणजे अध्यात्म मार्गातली कुठ म्हणजे तुम्ही कुठल्याही गोष्टी पकडू शकत नाही. म्हणजे अध्यात्म मार्गातले काही याच्यामध्ये तीळ मात्र असं काही नाही आहे बाबा हे अध्यात्म मार्गातले काहीतरी संकेत आहेत असं काही नाही आहे. हे वैज्ञानिक दृष्टिकोन झाला. समजा एखादा व्यक्ती मनामध्ये तेच चालू राहतं त्याचं, माझं घर कधी होईल, माझ्या जुनं घर आहे पडायला लागलं आहे, खूप विचार मनामध्ये तेच येत राहत आहेत त्याच्या. आणि स्वप्नात अचानकच असं दिसतं ते घरच त्याच्या अंगावर पडलं आणि तो घरच्यांना वेड्यासारखं काहीतरी सांगायला, अरे घर माझ्या अंगावर पडलं, काय भरोसा नाही ते घर पडेल. असं नाही बाबा, तू ते विचार केले, हे वैज्ञानिक दृष्टिकोनाने सांगायला गेलं तर. मग आपण तेच विचार करतो मनामध्ये, अरे हा मग ते अचानकच अंगावर घर आलं पडलं, ती भिंतच पडली माझ्या अंगावरती. याच्या मागचं कारण समजा काही लोक खूप भित्रट असतात बघा. काही लोक गाडीमध्ये प्रवास करायला पण मागत नाहीत, नको ॲक्सिडेंट झाला तर, मनात भय, नुसतं भय मनामध्ये, नको मी पाहतोय रस्त्यावरती दोन कारांचा ॲक्सिडेंट झाला, भीषण अपघात झाला, त्याच्यात सगळेजण मेले, मृत पावले, असा विचार मनात येतो. मग अशा लोकांना काय होतं माहिती आहे का, बोलतात मनाचे खेळ. म्हणजे मना जो विचार त्याच्या डोक्यात तोच शिजतोय, मनावर बुद्धीवर तेच बिंबवतोय, ते रात्री स्वप्नात तसंच दिसतं. तो गाडीत बसला आणि अचानक ॲक्सिडेंट झाला, तो मेला. आणि अचानक जाग आली तर तो झोपेमध्येच असतो. ह्याला मनाचा खेळ पण असं म्हटलं गेलेलं. समजा एखादा व्यक्ती, आता मी तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या, आता काही लोकांना स्वप्नात मृत व्यक्ती दिसतात, काही गोष्टी, काही लोक भूतपिशाच्या जास्त गोष्टी करत राहतात. म्हणजे मी इकडं भूत पाहिलं, मी इकडं अमुक पाहिलं, याच्या आधी कधीच अशा घटना घडल्या नाही.
पण आता काय घडायला लागलं, कारण की आम्ही जास्त मनावर बिंबवतो. मग चार लोक बसणार, त्या गप्पा टप्पा मारणार. बघा लहान मुलांनी, आता लहान मुलं तर सोडून द्या, पण लहान मुलाचं एक उदाहरण देतो. काय लहान मुलं बघा भूत पिशाच याच्या गोष्टी ऐकतात आणि रात्री मग ओरडतात जोरजोरामध्ये, घाबरतात, कारण त्यांच्या मनामध्ये तेच बसलेलं आहे ना. मग स्वप्नात पण तेच दिसणार. जे तुमचं मन ज्या विचारांमध्ये अडकतं तेच समोर आणतं. एक वैज्ञानिक दृष्टिकोन सांगतो तुम्हाला. तसंच तुमची काहीतरी अवस्था आहे. जे आम्ही गोष्टी करतो भूत पिशाच या काय गोष्टी, मला स्वप्नात ती हाडळ दिसली, मी घाबरलो, आता मेलो, तिने माझा गळा दाबला, मी अचानकच जागा झालो, अरे मी तर इथे आहे. मग त्यावेळेस आपल्याला वाटतं अरे मी मी तर इथे आहे, आणि असं कसं काय मला स्वप्न पडलं, असं तर स्वप्न पडायला नको होतं मला. आम्ही विचार जास्त करतो त्याच्यावरती. काय करतो आम्ही? विचार जास्त करतो, त्याच्यामुळे आमची अवस्था आहे. तो विचार काढून टाकायचा आहे तुम्हाला. आणि मग काय होतं, अनेक ठिकाणी माणसाला याचं प्रश्नाचं उत्तर भेटत नाही, माणूस त्याच भ्रमात राहतो. मग कोणाला वाटतं कोणतरी काहीतरी केले माझ्यावरती, आणि मग मला असं का जाणवतं, मला प्रत्येक वेळेस का होतं असं, मग मला स्वप्न का पडतात. काही लोकांना बघ सर्पाची लय भीती असते, आणि मग त्यांना मनामध्ये तेच भय ठेवलं तर सर्प स्वप्नात दिसायला लागतात, नुसती सर्पच सर्प स्वप्नात दिसायला लागतात. हा एक वैज्ञानिक दृष्टिकोनाने सांगतो मी, अध्यात्म मार्गाच्या दृष्टिकोनाने पाहायला गेलं तर एखादी जागा खराब असेल तर तिच्या सर्पाचं स्वप्न पडतं, मी नाही बोलत नाही, या गोष्टी होतात अध्यात्म दृष्टिकोनाने पाहायला गेलं तर. पण काही जास्त मनावर बिंबवतात ना, म्हणून हे समोर असे स्वप्न यायला लागतात. व्हिडिओ पूर्ण ऐकायचा तर तुम्हाला समजेल या गोष्टी. म्हणजे अशा पण गोष्टी असतात. आता एखादा, आता समजा आपल्या इकडे भरपूर वाघ आहेत, काही लोक वाघाच्या गप्पा भरपूर, अरे बाबा इथं वाघ आहे, ह्या ऊसात वाघ आहे, त्याच्यात वाघ आहे, अमुक वाघ आहे. मग झोपला का, त्याला स्वप्नात असं वाटतंय तो कुठेतरी सामसूम रस्त्यात चाललाय आणि वाघ समोर आला त्याच्या. काय आला ना, त्याला मागं पळता येत नाही ना पुढं म्हणजे मधी उभं राहता येत नाही, पडलं तर वाघ मागे लागेल, तो झोपतच वरडायला लागतो. अशी त्याची अवस्था निर्माण होते. म्हणजे जे मनी दिसते ते स्वप्नी स्वप्नात दिसणार ना तुमच्या. म्हणजे अशी पण अवस्था होते बरं का. सांगायचं कारण याच्या मागचं म्हणजे बऱ्याच काही गोष्टी आहेत, या अशा गोष्टी वैज्ञानिक दृष्टिकोनाने पाहायला घेतलं आपलं शरीरच आपल्याला संकेत देत राहतं.
ही सिस्टम लय विचित्र आहे. ईश्वराने ही सर्व स्वप्न खोटी मानली गेलेली आहेत. फक्त एकच स्वप्न सत्य असतं, ते म्हणजे ईश्वराचं दर्शन. ते सदासद कोणालाच घडत नाही. एकच स्वप्न ते खरं मानलं गेलेलं ईश्वरी दर्शन. येते लक्षामध्ये? अन्यथा सगळे स्वप्न खोटे मानले गेलेले आहेत. आपल्या शास्त्रात पण आहे त्या गोष्टी. जो भक्तिवान आहे, ज्याची श्रद्धा दृढ आहे, जो एका देवाचे चरण धरून आहे, त्या ईश्वराची सेवा करतो, त्याला स्वप्नामध्ये जर देवाचं दर्शन झालं तर ते सत्य असतं. अशा काही गोष्टी असतात. आता काही लोक बोलतात पहाटे मला स्वप्न पडलं, त्याचं ॲक्सिडेंट झालं, अमुक झालं, मग त्याचं काय? त्याचं काही होणार नाही, त्याचं टेन्शन घेऊ नका. तेवढी आपली तपश्चर्या नाही आहे, टेन्शन नाही घ्यायची गरज, काही होणार नाही त्याला. हे मनात जे आपल्या ज्या काही गोष्टी घडतात, आपलं एकमेकांसंगती संभाषण असतं, आपला जिव्हाळा असतो एकमेकांबद्दल, एकमेकांमध्ये उठतो बसतो आपण, त्याच्यामुळे असे स्वप्न पडत राहतात एकमेकांबद्दल, ते खोटे असतात सगळे. हा जर ईश्वराचं दर्शन झालं तर त्याला सत्य असं म्हटलं गेलेलं आहे. आता एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला तर काही लोक बोलतात हा आम्हाला त्याचं स्वप्न पडलेलं, त्याला उद्या त्याचा ॲक्सिडेंट होणार होता, सगळे बोंबाबोंब करायला लागतात. काही नसताना पण काही तर खोटेही सांगून देतात, म्हणजे भविष्यवाणी काही सांगायचे, काही नसतं असं, काही नसतं. आपल्या भक्ती मार्गात या गोष्टींना जास्त महत्त्व नाही दिलेलं आहे. म्हणून एकालाच महत्त्व दिलं ते ईश्वरी दर्शनाला. त्याच्यासाठी गुरु सानिध्य असायला पाहिजे, गुरूंशी निगडीत असायला पाहिजे, शिष्य पळवाट काढणारा नाही पाहिजे, एक निष्ठेने गुरूंची सेवा करायला पाहिजे, एक निष्ठेने इष्टदेवताची सेवा करायला पाहिजे. इष्ट आणि गुरूंमध्ये काही फरक नसतो असं शास्त्र सांगतं. मग तो मानव देहातला बोलतात ना, एक कच्चा दगड असू तरी त्याला गुरु म्हणून पूजलं तर ईश्वर उभा राहतो असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून लक्षात ठेवा, एकच जे सत्य घडतं तुमच्या जीवनामध्ये ते फक्त ईश्वरी दर्शन, अन्यथा सगळे मनाचे खेळ असतात, ते गाडून टाकायचे असतात. जे आम्ही विचार करतो, विचार करून करून आम्हाला त्या मनामध्ये भय निर्माण होतं आणि झोपल्यावर तेच स्वप्नात दिसतं आणि माणूस सैरावैरा करायला लागतो. आणि ज्यावेळेस स्वप्न पडतं आणि तो मग त्या विचारांमध्ये अडकून जातो, अरे हे असं होईल का, अरे मग ते झालं तर कसं होईल, मग अमुक कसं होईल, माझी एक पापणी लवते, डावी पापणी उजवी पापणी. अरे बाबांनो, हे शरीरातले अवयव आहेत. आता मी तर डॉक्टर नाही आहे, त्याच्यावर पण मला अभ्यास करावा लागेल. या गोष्टी घडणार, याच्याने काही वाईट होत नाही. आलं लक्षामध्ये? फक्त सत्य आहे ते ईश्वर, त्याचं दर्शन झालं तोच, आणि त्याचे काही संकेत मिळतात मिळतात तेच खरे असतात, अन्यथा सगळं खोटं असतं, एवढं लक्षात ठेवायचं.
मी काय सांगितलं तुमच्या लक्षात आलं? हे जे मी सांगितलं वैज्ञानिक दृष्टिकोनाने मी तुम्हाला सांगितलं, हे लक्षात ठेवायचं. काही लोकांना असे पण स्वप्न पडतात, बाबा तो पाण्यात पडलाय आणि तो डुबतोय आणि हात वरतो, अरे मला कोणतरी वाचवा, अरे मला कोणतरी, आणि तो मरायला लागला तितक्यातच अचानकच जाग येते त्याला. काय येते? अरे अरे मी तर जाग्यावर आहे, मी कुठे आहे, मी जाग्यावर आहे. अरे मग हे स्वप्न काय होतं? हे मनाचा खेळ होता. कारण त्याला पाण्यापासून भय वाटतं. काय वाटतं? पाण्यापासून भय वाटल्यामुळे ते मनामध्ये बिंबवत बिंबवत बुद्धीमध्ये मनामध्ये तेच आणि ते स्वप्नात दिसलं जातं. नाहीतर त्या स्वप्नात डुबून मरणार नाही का तुम्ही? म्हणजे ईश्वरी साक्षात्कार असतो. साक्षात्कार तर दूरची गोष्ट राहिली, पण ईश्वरी स्वप्न असतं ते खरं असतं, बाकी सगळं खोटं असतं. हे आपल्या शास्त्रात ग्रंथांत लिहिलेले बरं का. अशा काही घटना असतात. म्हणून पहिलं मनातनं भय काढा, विचार करू नका. बघा तुम्ही विचार करून पुढे येणारी संकट काय ती थांबणार नाहीत. जे तुमच्या प्रारब्धाची कर्म आहेत ती तर प्रत्येकाला भोगावे लागतात, तुम्ही असो किंवा मी असो. पण त्या भोगाला दोन फाईट कशी करायची, म्हणजे दोन हात कसे करायचे, हे ईश्वरीने ईश्वराने आपल्याला हा मानव देह दिलेला आहे. म्हणून रडायचं नाही, लढायचं आणि पुढे चालायचं. हार मानायची नाही. हार मानली तर तुम्ही पडलात खाली. येते लक्षामध्ये? चेहऱ्यावर हास्य पाहिजे. बाबा दोन घास कमी पण सुखात राहता यायला पाहिजे. नुसतं हाय हाय हव्यास करून अशा लोकांना रात्रभर झोप नसते आणि ह्यांनाच पागलसारखे स्वप्न पडायला लागतात. येते लक्षामध्ये? म्हणून मानसिक आत्मिक समाधान लय महत्त्वाचं असतं. म्हणून काय करायचं, रोज सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायचंय. रोज सकाळी पंधरा मिनटं, संध्याकाळी पंधरा मिनटं ओम शिव गोरक्षनाथाय हे नामस्मरण करायचंय. या तुमचा कुठलाही इष्ट दैवत असेल त्याचं नामस्मरण करा, तुमच्या कुळाचंच नामस्मरण करा, सगळं तुमचं चांगलं होईल. असो, मी काय जे सांगितलं असेल तुमच्या लक्षात आलंच असेल. स्वप्नांचा सिद्धांत कसा असतो हे लक्षात आलं असेल. असो, आत्तापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश.